श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं samrthdarshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. महाराजांबद्दल मी आज कोणती सेवा सांगणार नाही आहे, तर माझी खूप इच्छा होती की आज जे काही महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टीची सगळीकडे धुमाकूळ उडालेला आहे, जी बातमी आज सगळीकडे वाऱ्यासारखी पसरत आहे, ज्याची सगळीकडे चर्चा आज होत आहे, तर ती वैष्णवीची. वैष्णवी हुंडाबळी जे प्रकरण आहे, तर ते प्रकरण आपल्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये झालेलं आहे. जी भूमी आपल्या संतांची भूमी मानली जाते, जिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे, म्हणजे त्यांनी महाराज त्या काळामध्ये सुद्धा ते स्त्रियांना किती ते आदर करत होते. परस्त्रीला त्यांनी आपली आईची, बहिणीची जागा दिली होती आणि त्यांनी भरपूर मान सन्मान ते स्त्रियांना त्या काळामध्ये देत होते. तर आज तर आपण 21व्या शतकामध्ये जगत आहोत, पण या शतकामध्ये सुद्धा बऱ्याच जण अशा पीडित स्त्रिया आहेत. वैष्णवी ही एकच अशी नाही की जिला म्हणजे सासरच्या व्यक्तींकडून त्रास होत असेल, तर अशा असंख्य सुना आहेत, असंख्य अशा पीडित अशा महिला आहेत, पण काही कारणामुळे त्या गप्प आहेत. बऱ्याच जणांनी काही करण्याचा प्रयत्न सुद्धा केला असेल, पण त्यांना व्यवस्थित असा त्यांना रिझल्ट भेटला नसेल, तर बऱ्याच जण गप आपल्या मुलांकडे बघून, आपला संसार टिकावा म्हणून किंवा समाजाकडे बघून अशा महिला ज्या असतात ते गप्प असतात. जे त्यांच्या वाटेला दुःख आलेलं असतं, जे सासरचे मंडळी त्यांचा छळ करत असतात, ते गुपचूप सहन करत असतात. अशा सुद्धा महिला बऱ्याच आहेत. कसं असतं ना मेंटॅलिटी, आपण जरी म्हणत असतो की सून ही मुलीसारखी असते, पण ना खरंच असं घडत नाही. बरेच जण असे सुद्धा आहेत, बरेच जण खूप चांगले आहेत, सासू सासरे खूप चांगले आहेत, ननंद दीर सगळे खूप चांगले आहेत, त्यांचा नवरा चांगला असतो, बऱ्याच स्त्रियांचे म्हणजे फॅमिली चांगली असते, पण ते काही नराधम सुद्धा या अशा प्रकारचे असतात जे स्त्रियांना त्यांना त्रास देण्यामध्ये त्यांना पुरुषार्थ वाटत असतो. त्यांना काही करता येत नसेल, त्यांना त्यांचा पुरुषार्थ दुसरीकडे गाजवता येत नसेल, तर ते स्त्रियांपुढे असा पुरुषार्थ गाजवतात. त्यांना मारहाण करणे, काहीतरी वाईट व्यसन करणे आणि आपल्या पत्नीचा छळ करणं. त्याची मुलगी असेल तर ती आपल्या वडिलांची परी असते, पण त्याच जागी दुसऱ्यांची मुलगी असेल, म्हणजे दुसऱ्यांची मुलगी म्हणजे आपली सून असेल, तर ती मात्र काहीच नाही. म्हणजे बघा, स्वतःच्या मुलीला छोटी जरी जखम झाली तरी त्यांचा जीव खालीवर होत असतो. त्याच आईवडिलांना दुसऱ्यांच्या मुलीला म्हणजे स्वतःच्या सुनेचा त्रास, सुनेला जेव्हा ते त्रास देत असतात तर त्यांना त्याचं काहीच वाटत नाही. म्हणजे तिला काही लागलं केलं तरी यात काय, हे काय छोटीशी जखम आहे, यात काय एवढं, असं सुद्धा म्हणणारे लोक आहेत. तुम्ही जे काही वागताय, आता आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांना लक्ष्मीचं स्थान दिलेलं आहे, तिला लक्ष्मीसारखं तिची पूजा करू नका, पण साधं माणूस म्हणून तरी तुम्ही नीट त्यांच्याशी वागावं. माहेरामध्ये ती सगळं आपलं ती कम्फर्ट झोन सोडून ती नवीन सुखाचा संसार करण्यासाठी आलेली असते. भरपूर अपेक्षा असते, बरीच तिचे स्वप्न असतात आणि तिथे तिला साथ देण्याऐवजी तुम्ही तिचा छळ करत असाल तर अत्यंत निर्लज्जास्पद ही गोष्ट आहे. हगवणे कुटुंबाबद्दल तर की चीड आहे, पण मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही. पण स्त्रिया असतील, खूप अन्याय सहन करत असतील तर ते सुद्धा चुकीचं आहे. प्रत्येक स्त्रीने अन्यायाविरुद्ध लढायलाच पाहिजे. बघा, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सुद्धा तितकाच दोषी असतो. समाजाला घाबरून किंवा आता लोक काय म्हणतील, मी माहेरामध्ये गेले तर माहेर बाकीचे समाज काय म्हणेल, असा विचार अजिबात करू नका. स्वतःच्या पायावर उभे राहा आणि तुम्ही स्वतःचं आयुष्य जगा. बघा, असं रोज रोज मरण्यापेक्षा तर आपण एकटं सेपरेट राहून आपण आपला स्वतःचं स्वतंत्र आयुष्य जगू शकतो. आणि कष्टाशिवाय तर या जगामध्ये पर्याय नाही, तर तुम्ही कष्ट करण्याची तयारी ठेवा. त्या ज्या पीडित महिला आहेत त्यांच्यासाठी सांगते, असल्या जाळ्यामध्ये तुम्ही अजिबात अडकू नका. तर कारण सर्वात महत्त्वाचा आपला जीव आहे. आपलं जीव वाचला तर आपण कोणत्याही गोष्टी करू शकतो. त्यासाठी तुम्ही वेळेतच सावध व्हा. मला काही खरंच प्रश्न असतील तर ते तुमच्या आईवडिलांसोबत सुद्धा शेअर करा. तुम्हाला कोणत्या गोष्टींचा त्रास होत असेल तर ते तुम्ही आईवडिलांसोबत शेअर करा. म्हणजे बघा, प्रत्येक मुलीचं असतं की आपल्या आईवडिलांना त्रास नको किंवा आपली त्यांना काळजी वाटेल म्हणून त्या बऱ्याच गोष्टी सांगत नसतात, पण त्याला सुद्धा मर्यादा आहे. तुम्ही प्रत्येक पर्सनल गोष्ट शेअर करू नका, पण तुम्हाला जिथे अन्याय होतोय, तुम्हाला जिथे त्रास होतोय, अशा गोष्टी तुम्ही नक्कीच तुमच्या घरच्यांना सांगा, त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. त्यावर तुमचे घरचे नक्कीच यावर काहीतरी उपाय काढतील. आणि आता हे प्रकरण एवढं वाढल्यामुळे बऱ्याच महिला सुद्धा जाग्या झालेल्या आहेत. त्यांना चांगला आता मार्ग मिळेल अशी आशा आहे आणि वैष्णवीला सुद्धा न्याय मिळेल अशी ही आशा आहे. मला फक्त तुमच्यासोबत एक छोटंसं मत माझं शेअर करायचं होतं. बोलण्यासारखं खूप काही आहे, हा टॉपिक न संपणारा असा टॉपिक आहे. मला एवढं सांगायचे आहे, ज्या अशा पीडित स्त्रिया आहेत ज्यांना असा त्रास होत आहे, आत्ताही असा त्रास होत आहे, तर त्यांनी त्याचा विरोध कसा करायचा ते सुद्धा त्यांनी शिकायला पाहिजे. त्यांनी स्वतःचं रक्षण कसं कराल हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला स्वतःचं रक्षण सुद्धा करता यायला पाहिजे आणि आत्महत्या करणे यावरचा उपाय नाही. तुम्ही याच्या विरुद्ध लढायला पाहिजे आणि त्याचबरोबर महाराजांना तुम्ही शरण जा, महाराजांची तुम्ही सेवा करा, तुम्हाला महाराज नक्कीच मार्ग दाखवतील आणि तो मार्ग योग्यच असेल. ही तुमची लढाई ही तुम्हालाच लढावी लागणार आहे.
या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.